हॅलो फ्रेंड्स, कालच्या भागात आपण पाहिलं की पूजा रागात असं म्हणत असते, मग ती या घरात कशी काय? मला त्याच रात्री आत्या बोलायला आली, तिच्या घरची USला गेलेत, तिला महिनाभर ठेवून घ्या बोलले सांगायला. मग मी काहीच बोललो नाही आणि सरळ फ्लॅटवर निघून गेलो. ते आजच आलोय. सनी नंतर भानावर येत, या घरात एकतर ती राहील नाहीतर मी. चल आपण फ्लॅटवर जाऊ. सनी उठून त्याचा फोन घेत, एक मिनिटं, तुमची काही चुकी नाही तर आपण का जायचं इथून? आणि हे घर आपलं आहे, सो तीच जाणार ह्या घरातून, ते पण आत्ताच. पूजा, अगं पण हे सगळं आपण घरच्यांना कसं सांगणार? आत्याला काय वाटेल? आणि किती सांगायचा प्रयत्न केलास तरीही यात पुरुष दोषी असतो हे सिद्ध होतं. सनी कळवळीने, तुम्ही काही चुकीचं केलंय? पूजा, नाही. सनी, मग मी आहे तुमच्यासोबत, पण तरीही तुम्ही घरच्यांसमोर हे बोलून दिलं नाही तर मी ह्या घरात कधीच पाऊल टाकणार नाही. आपण दोघे कायमचे निघून जाऊ. पूजा, तसं सनी शांत होतो. आता तुम्ही काहीच करू नका, जे काही करायचं ते मीच करेन. पूजा बोलून बाहेर येते आणि गौरीच्या रूमचे दार वाजवते. तर मेड सांगते की ती खाली हॉलमध्ये आहे. तसं पूजा रागातच खाली येते. सनी डोकं शांत करून खाली येतो. तर नुकतेच आई आणि आत्या बाहेरून आत येत असतात आणि गौरी त्यांच्या पुढे. तसं पूजा पुढे होऊन गौरीला एक कानाखाली ठेवून देते. आई, आत्या, सनी सगळे शॉक होऊन बघत होते. तर चिडून गौरी, तुझी हिंमत कशी आहे माझ्या अंगावर हात उचलायची? अगं हे वेड लागले का? आत्या पुढे होत. तर आईसुद्धा या बाबतीत पूजाचा असा स्वभाव पहिल्यांदा पाहत होत्या. पूजा, काय झालं? आई, काय झालं काय विचारताय? माझ्या पुतणीवर हात उचललाय, समजते कोण स्वतः लायकी आहे तरी का? आत्या. तसं सनी खाली येत चिडून, त्यापेक्षा आत्या गौरीला विचार ना तू असं काय केलंय म्हणून पूजा हात उचलावा लागला. एक मिनिटं शांत व्हा, काय झालं मला कळेल का? आई. सनी पूजाकडे बघून, आईला विचारा ना हिने काय केलं, मी नसताना यांच्यावर जबरदस्ती. शी, कसं सांगू? पूजा आत्या पण शॉक होतात, कारण त्यांना पण याबद्दल काहीच माहिती नव्हतं. काय? हो आई, आत्ता मला यांनी सांगितलं. पूजा गौरीवर जळजळीत कटाक्ष टाकत. तसं गौरी घाबरते पण सावरून, मी असं काही केलं नाही. सनीने मला रूममध्ये बोलवलं होतं, तोच जबरदस्ती करत होता. पण मी तुमच्याच घरात राहते, मग कसं सांगणार आणि काकीला वाईट पण वाटेल म्हणून शांत बसले. आता सनीसहित सगळेच आ वासून बघत होते. ही खोटं बोलते, मी असं काहीच केलं नाही. सनी, मी असं का करेन? सनी, तूच तर बोलवलं त्या दिवशी तुझ्या रूममध्ये. गौरी बोलतच होती की पूजा आणि तू तोंड वर करून गेलीस. गौरी पुढे बोलणार की पूजा, तुला कसं बोलवलं होतं? कॉल, मेसेज की कोणाला बोलवायला पाठवलं होतं? गौरी विचार करून, ते कॉल केला होता माझ्या रूममध्ये ये म्हणून. तू विचारलं नाही का येऊ रूममध्ये? पूजा, मला वाटलं काहीतरी काम असेल. गौरी, ओके. पूजा विचार करत, तुझी त्या दिवशीची कॉल लिस्ट दाखव, मी यांचा पण फोन चेक करते. यांनी जरी डिलीट केला असेल तरी तू तर नाही करणार ना? पूजा. पूजा एक हात सनीकडे आणि दुसरा हात गौरीकडे करते. सनी काही विचार न करता फोन पूजाच्या हातावर ठेवतो. मी असं काहीच केलेलं नव्हतं, तरी कॉल लिस्ट चेक कर. सनी जळजळीत कटाक्ष टाकत. तर गौरी फोन द्यायला तयार नव्हती. आई पुढे होऊन, तू तर खरं बोलतेस तर तुझा फोन का देत नाही? तरीही गौरी फोन देत नव्हती. माझ्याकडून डिलीट झालं. गौरी, ओके. पूजा विचार करत, तुझ्याकडे दुसरं काही प्रूफ आहे का की यांनी तुझ्यावर जबरदस्ती केली?
पूजा, काय बोलली तू? मी काहीच केलं नाही हे आधीच सांगितले तुला. सनी चिडून ओरडतो तसं पूजा शांततेत, हाच राग तेव्हा हिच्यावर दाखवला असता तर आतापर्यंत ही घरात राहिली नसती. गौरी आत्याला इशारा करते. तुम्ही माझ्याकडून बोला. जाऊ दे, सोडा तो विषय. आत्या, काय आत्या? ही एवढी छोटी गोष्ट नाही तुम्ही सोडून द्या बोलताय. ही रोज यांच्या मागेपुढे फिरायची, यांना ब्रेकफास्ट घेऊन यायची आणि मी नसेल तर लगेच रूममध्ये जायची. याचा अर्थ काय होतो तुम्हीच सांगा. पूजा, जाऊ दे पूजा, आपण बोलण्यात अर्थ नाही, चल निघू. सनी, एक मिनटं, मी कुठेही जाणार नाही आणि हो, आता एकतर ही ह्या घरात राहील किंवा मी. पूजा, तसं आत्या, अगं आता एवढा उशीर झालाय, रात्र झालीये, आपण यावर उद्या बोलू. नाही, मला यावर काहीच बोलायचं नाही. गौरीकडे बघून आत्या, बॅग पॅक करायची आणि निघायचं. पूजा, अगं वेड लागलं काय? ती आपल्याला घरची पाहुणी आहे. एवढ्या रात्रीचं एकट्या मुलीला बाहेर काढणार? तिचे आईवडील काय बोलतील? आत्या आवाज चढवत, एक मिनटं, ती आमच्या नाही तुमच्या घरची पाहुणी आहे आणि जर ती गेली नाही तर मी जाईन कायमचं. रात्र झाली वगैरे काही बघणार नाही. पूजा, तसं सनी, पूजा चल आपण जाऊ. थांब सनी. आई आत्याकडे बघत, ताई आता हिला घर सोडायला लावा. मला माझ्या मुलाच्या संसारात असं विष. गौरी, आता बॅग भरायचं आणि निघायचं नसेल तर बॅग तयार आहे. तू नाही गेलीस तर मीच निघून जाईल. पूजा पण चिडून, तसं काका, पप्पा, आई चल तुला रूममध्ये सोडतो. भाग्यश्री बघून घेईल आणि सुधा तुला वाटेल ते कर, आम्ही यात पडणार नाही, तू भाग्यश्री बघून घ्या. बोलून आजीला रूममध्ये सोडून ते त्यांच्या रूममध्ये निघून जातात. नाईलाजाने गौरी रूमकडे जायला निघते. आत्याला पण काही ऑप्शन नव्हता. दोघी बॅग भरून खाली येतात. सनी, पूजा, आई शांतपणे हॉलमध्ये बसल्या होत्या. आत्या रडत सनीला जाऊन मिठी मारतात. सनी, तू पण मला थांबवणार नाहीस. आत्या, तुला हे घर सोडून जा कोणीच बोललेलं नाही, तू स्वतःहून जाते. सनी शांत करत. आत्याच्या डोळ्यात पाणी होतं. सनीला पण वाईट वाटत होतं, पण करणार काय म्हणून शांत बसतो. आई आत्याच्या घरांच्या कीज देते. ताई, तुमच्याकडे ह्या घराचे दरवाजे कायम उघडे आहेत, फक्त तुमच्या पाहुण्यांना सोडून. गौरीवर जळजळीत कटाक्ष टाकत. आत्या. गौरी तोंड फुगवूनच बॅग घेऊन बाहेर पडते. ते गेले तसे आई त्यांच्या रूममध्ये जातात. पूजा सनी त्यांच्या रूममध्ये. आज सनीसुद्धा काही बोलायच्या मनस्थितीत नव्हता म्हणून दोघे काही न बोलता झोपून जातात. सकाळी ब्रेकफास्ट पण शांततेत होतो. सनी चिडला नव्हता पण आत्याने घर सोडणं त्याला पटलं नव्हतं. संध्याकाळी बॅग घेऊन फ्लॅटवर निघाले. आज 5 दिवस झाले पूजा त्याच्याशी बोलत नव्हती. तो प्रयत्न करत होता पण ती काहीच रिस्पॉन्स देत नव्हती. तर एक दिवस सनी जरा लवकरच घरी येतो. स्वतःकडच्या कीने दार उघडतो तर पूजाची बॅग सोफ्यावर दिसते. तो रूमकडे जाणारच की त्याला दारात आवाज येतो. बहुतेक पूजा फोनवर बोलत असावी. आई, खरंच त्यांचा चेहरा पडलाय, खूप वाईट वाटतं हो त्यांना असं बघून. ते खूप प्रयत्न करतात बोलायचा. फोन स्पीकरवर होता म्हणून आईचा पण आवाज येतो. तुला त्याची सवय झाली आहे, त्याला पण माहिती आहे तू लगेच राग विसरून जाते, म्हणून माणूस मोठ्या चुका करतो. ते काही नाही, तू अजून 2 दिवस बोलू नकोस. आई, आई आज तर त्यांनी चिडून ब्रेकफास्ट पण केला नाही. मला पण करमत नाही अरे त्यांच्याशी बोलल्याशिवाय. पूजा, बरं बाई बोलू द्या, तसंही तुला त्याच्यासमोर बडबड केल्याशिवाय करमणार नाही. आई हसत. पूजा पुढे बोलणार की दार उघडून सनी आत येतो. पूजा शॉक होऊन शांत होते. सनी पुढे होऊन पूजाचा फोन घेत, आई तू खरंच माझी आई आहेस ना गं? तुम्ही दोघी मिळून त्रास देताय. मी रोज मूर्खासारखं माझ्या तिच्या मागे पुढे फिरतोय. सनी चिडून बडबडत होता. आई गालात हसत फोन कट करून टाकते. पूजा जवळ जायचा प्रयत्न करते तर तिला बाजूला करून फ्रेश व्हायला जातो. आज सनी काहीच बोलत नव्हता तर पूजा बडबड करत होती, तरी सनी रुसून बसला होता.
जेवण झाल्यावर सगळं आवरून घेते. सनी काम करत हॉलमध्ये बसला होता. पूजा हळूच सनीच्या बाजूला बसते. सनी तिला इग्नोर करत होता, त्यामुळे तिला चिडचिड होत होती. अहो चला ना झोपायला. त्याचा एक हात स्वतःच्या खांद्यावर टाकून कुशीत शिरत सनी तिच्या खांद्यावरून हात बाजूला काढून सरकून बसतो. पण पूजा अजून त्याच्याजवळ जाऊन बसते. मी बोलते ना, आता किती नाटक करणार? पूजा वैतागून, हो का, मी नाटक करतो? मागचे 5 दिवस कोणी केलं? सनी. पूजा शांत बसते. सनी काम करायला लागतो, पण जास्त वेळ शांत बसेल ती पूजा कशी? पूजा पटकन त्याच्या लॅपटॉपचा पॉवर ऑफ बटन दाबून लॅपटॉप बाजूला ठेवून त्याच्या मांडीवर दोन्हीकडे पाय टाकून गळ्यात हात टाकून बसते. सनी तिच्या चेहऱ्याकडे बघतो. काय चाललंय तुझं? काम करू दे. चेहऱ्यावर वैताग दाखवत, नको ना, मला ना आता तुमच्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे. त्याच्या डोळ्यात बघत खट्याळपणे. सनी बारीक डोळे करून हाताची घडी घालून बघत होता. पूजा त्याचे हात स्वतःच्या भोवती टाकते, तरीही सनी काही फरकच पडत नव्हता असा होता. चला ना झोपायला जाऊ. डोळे मिचकवत सनी निर्विकारपणे, मला कामं आहेत, उठ तू. सनी तिच्या भोवतीचे हात काढत. पूजा त्याचे हात तसेच ठेवते आणि डोळ्यात बघत नाकावर नाक टच करते. सनीने डोळे बंद करून घेतले होते. पूजा हसतच त्याच्याकडे बघत होती. सनी अजून तसाच शांत बसून होता. पूजा हळूच पुढे होऊन त्याच्या ओठांवर ओठ टेकवते आणि पेशनेटली किस करायला लागते. पण सनीचा थंड रिस्पॉन्स बघून बाजूला होते. सनी अजूनही डोळे बंद करून शांत होता. पूजा त्याला मिठी मारत, I love you, please माझ्याशी बोला ना, जाऊन झोप. सनी तिला उचलून बाजूला बसवतो आणि लॅपटॉप घेऊन काम करायला लागतो. पूजाच्या डोळ्यात पाणी येतं. ती तशीच निघून बेडरूममध्ये जाते. इकडे सनी हुश गेली एकदाची. एकतर आज तिने त्याला खूपच सिड्यूस केलं होतं. कधीच नव्हे ती एवढी बोल्ड वागत होती. सनी बोलत नव्हता म्हणून तिला काही केलं नाही, पण तिचा अंदाज बघून त्याला तिच्यासोबत खूप काही करायची इच्छा होती. आज तिची किस खूपच गोड लागली होती. तेव्हा त्याला वाटत होतं अजूनही तिने खूप वेळ किस करावं, पण ती लांब झाली. मन नाराज झालं, पण तसं काहीच चेहऱ्यावर दाखवलं नाही. सनी त्याचं काम संपवून रूममध्ये आला तरीही जागीच होती. सनी शांतपणे तिच्या बाजूला जाऊन झोपतो. पूजा मोबाईल बाजूला करत त्याच्याजवळ सरकत जाऊन अंगावर हातपाय टाकते आणि हळूहळू किस करायला लागते. पण पुन्हा सनीचा रिस्पॉन्स नाही बघून त्याच्या ओठांना चावते. सनी चिडून तिला बाजूला करतो. वेडी आहेस का? वाईट का करतेस? बाईट का करतेस? शांतपणे किस करू वाटत नाही का मूर्ख? सनी बडबड करायला लागतो, पण पूजा आधी नाराज झालेली. नंतर सनीचे शब्द आठवून, म्हणजे मी तुम्हाला किस केलेलं आवडलं? सनी तिला पाठ करून झोपत, झोप गुपचूप. पूजा पाठीमागून मिठी मारत, असं नका ना झोपत जाऊ, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही मला पाठ करून झोपलेलं आवडत नाही. त्याच्या अंगावरून पलीकडे जाऊन त्याला मिठी मारून झोपते. सनी डोळे बंद करूनच होता. थोड्या वेळात पूजा झोपून जाते. सनी अजूनही जागा असतो. ती झोपून गेल्यावर हळूच डोळे उघडतो. तिच्या एकटक चेहऱ्याकडे बघत होता. आज 10 दिवसांनी अशी जवळ आली होती. तिचा राग मान्य होता, पण तिचं अबोल राहणं मान्य नव्हतं. त्यात असं आईचं ऐकून गेलं म्हणून राग आला होता. कपाळावर ओठ टेकवून शांतपणे मिठीत घेऊन झोपी जातो. सकाळी तिच्या आधीच उठला म्हणून तिला कळालं नव्हतं की तो तिला जवळ घेऊन झोपला होता. पूजा उठून तिचं आवरत होती. सकाळपासून सनी बोलत नव्हता आणि ती मागे पुढे फिरत होती. नंतर त्याचा फोन घेऊन त्याच्या फ्रेंड्स ग्रुपवर जेवणाचं आमंत्रण देते. तसं लगेच थोड्या वेळात संकेतचा कॉल येतो. तसं सनीच्या आधीच पळत जाऊन फोन उचलते.
हो, जेवायला या सगळ्यांना सांगा. पूजा बोलत असते आणि मागे वळून बघते तर सनी. ते सगळ्यांना जेवायला बोलायचं होतं ना, मग आज संडे आहे म्हणून बोलवलं. हळूच पूजा. सनी फोन काढून घेतो आणि थोडा वेळ बोलून ठेवून देतो. त्याचा आवरायला निघून जातो. थोड्या वेळाने आवरून येतो. कुठे चाललाय? म्हणजे I mean काही काम आहे का? पूजा. मी बिनकामी फिरत नाही. सनी वॉच घालत. ओके. जवळ जात गालावर ओठ टेकवते. लवकर या, तुमचे फ्रेंड जेवायला येणार आहेत. मला विचारून बोलवलं का? सनी तिच्याकडे बघत. ठीक आहे, नका येऊ, त्यांना घरी आल्यावर हाकलून देते. पूजा चिडून बाहेर निघून जाते. सनी गालात हसतो तर पूजा एवढी कसली रुसाफुगी, एवढं तर मी कोणाला पाणी लावलं नसेल, पण याच पोरीच्या वर आज रात्रीपर्यंत कसं बोलत नाही बघूच, नाहीतर पूजा नाव लावणार नाही. पूजा गूढ हसत सनी आवरून निघून जातो. पूजा संध्याकाळी मेडच्या मदतीने छान जेवण बनवते. सगळं बनवून झालं होतं, अजून सनीचा पत्ता नव्हता. पूजा रूममध्ये येतच सनीला फोन करत होती. सनी पहिल्या रिंगमध्ये फोन उचलतो. अहो किती उशीर झालाय, कधी येणार? बाकी सगळे केव्हा येतील? लवकर या ना. पूजा बडबडत. सनी तिची मजा घ्यायला, मी नाही येणार. ठीक आहे, नका येऊ. त्यांना पण घरात घेत नाही आणि बनवलेलं सगळं जेवण तुम्हाला खाऊ घालते. ओरडत होती. सनी फोन बाजूला करून कट करतो. चिडका पापड, जरा मनासारखं झालं नाही की लगेच चिडचिड करायची. गाडी पार्क करून फ्लॅटकडे निघतो तर इकडे पूजा किती म्हणून मुद्दाम आगाऊपणा करणार बघतेच ना. फ्रेश व्हायला निघून जाते. थोड्या वेळात सनी घरात पोहोचतो आणि पूजाला बघतो तर ती कुठेच दिसत नाही. मेडला विचारतो तर कळतं चेंज करायला गेलीये. सनी जरा विचार करून गालात हसतच डायरेक्ट चेंजिंग रूमचा स्लायडिंग बाजूला करून समोर बघतो तर पूजा साडीच्या निऱ्या करत होती. डोर स्लाईड झाल्यामुळे बघते तर सनी होता. सनीला पाठ करून साडी नेसायला लागते. त्याने चॉईस केलेली साडी नेसत होती. सनी टॉवेल घेऊन फ्रेश व्हायला निघून जातो. पूजा व्यवस्थित साडी नेसते आणि मनातच आता कसं बोलत नाही बघूच. सनी फ्रेश होऊन येतो तर पूजा सनीच्या वॉर्डरोबमध्ये काहीतरी शोधत होती. माझ्या वॉर्डरोबमध्ये काय करतेस? सनी तिच्या पाठीमागे जात. माझ्या बँगल्स बघते. पूजा. तर सनी तिच्याकडे बघतो तर तिने सगळे केस पुढे घेतले होते. त्यात बॅकलेसमुळे पूर्ण पाठ दिसत होती. तिचे बँगल्स काढून घेते आणि बाजूला होते. ती बँगल्स घालत तिथे जवळ होती. सनी तिला बघतो तर बघतच राहतो. साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होती. त्यात स्लीवलेस बॅकलेस ब्लाऊज. केस पुढे घेतले होते. साडी जरा खाली नेसल्यामुळे व्यवस्थित कंबर दिसत होती आणि त्यावरचा तीळ स्पष्ट दिसत होता. सनी एकटक बघत असतो. पूजा बँगल्स घालून झाल्यावर बघते तर सनी तिच्याकडेच बघत होता. पूजा भुवई उंचावत म्हणते, तू अशी साडी नेसून बाहेर जाणार आहेस? सनी. हो, तुम्हीच तर चॉईस केली, छान दिसते ना? आणि हो विसरले, स्वीटी पण येणार आहे बहुतेक. मला संकेतने फोन केला होता. पूजा. सनी तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता, तू अशी बाहेर जाणार नाहीस. अशी म्हणजे कशी? पूजा मनातच हसत. अशी म्हणजे हे सनीला काय बोलावं सुचत नव्हतं. त्यात ती एवढी हॉट दिसत होती. बोला ना, काही वाईट दिसते का? पूजा गालात हसत. सनी हातातले कपडे बाजूला टाकत जवळ जात तिला भिंतीला टेकवतो आणि पॅशनेटली डीप किस करायला लागतो. एक हात तिच्या डोक्यामागे होता तर दुसरा हात पोटावरून कमरेवर फिरत होता. तिचा श्वास फुलतो तेव्हा ती ढकलून देते. मोठ्याने श्वास घेत मिठीत शिरते.
सनीसुद्धा श्वास घेत शांत होत होता. नंतर बाजूला होत होती तर पुन्हा सनी तिला जवळ ओढून गळ्यावर ओठ फिरवत होता. कालचा सगळा राग काढत होता. ती त्याच्या स्पर्शाने त्याच्यात हरवून जात होती. शेवटी तिच्या ओठांवर ओठ टेकवून डीप किस करत होता. पण तेवढ्यात मेड बाहेरून सांगते गेस्ट आलेत म्हणून. तेव्हा सनी बाजूला होत, बघू आता ही साडी कशी घालतेस. डोळ्यात बघत बाहेर निघून जातो. पूजा प्रश्नार्थक नजरेने विचार करतच उरलेले आवरायला आरशात बघते तर सनीने तिच्या गळ्यावर बाईट केले होते. बहुतेक कमरेवर पण चिमटा काढला होता. तिथे लाल वाटत होतं आणि ओठांवर बाईट केल्यामुळे ते रेड वाटतं. किती वाईट आहेत मी, अशी काय कशी जाणार होते बाहेर यांच्यासाठीच. बोलून दुसरा ड्रेस घालते आणि चेंज करते. बाहेर येते तर सनी फ्रेंडसोबत गप्पा मारत बसला होता. पूजा पण येऊन जॉईन होते. सनी बघतो तर तिने अनारकली फुल स्लीव्ह ड्रेस घातला होता. गालात हसत तिच्याकडे बघत असतो तर पूजा बारीक डोळे करून रागाने. तसं यश पूजाकडे बघून, काय वहिनी साहेब, आमच्या सनीला डोळ्याने दम देताय का? सगळेच हसायला लागतात. पूजा लाजते, मी आणि यांना दम देऊ? आश्चर्यचकित होत. स्वीटी आली नाही अजून? पूजा रोहितकडे बघून. येते बोलली होती पण काय माहिती अजून आली नाही. आलोच कॉल करून. रोहित बोलून गॅलरीत निघून जातो. पार्थ अजूनही पूजाकडे टक लावून बघत होता. तिच्यावरून नजर हटवावी असं अजिबात वाटत नव्हतं. रोहित आत येत, ती नाही येणार बोलते, काहीतरी काम आहे वाटतं. ओह, नाहीतर तिचे नवीन ब्युटी ट्रीटमेंट ऐकायला भेटले असते. यश हसतच सगळे हसायला लागतात. रोहित हसतच, पण मला ना तिचं कधी कधी कळत नाही. का, काय झालं? संकेत, अरे म्हणजे आधी मधूनच खूप खूप क्लोज येते, मधूनच इग्नोर करते आणि अचानक काम आलं म्हणून निघून जाते. रोहित, चला मी जेवण गरम करायला घेते, तुम्ही गप्पा मारत बसा. पूजा तसं संकेत हळूच, सनी डायरेक्ट जेवण, ड्रिंक्स नाही ना? सॉफ्ट ड्रिंक देईल. थांब. सनी हसत. तेवढ्यात पूजा सगळ्यांना ज्यूस घेऊन येते. सगळे एकमेकांना बघतच ग्लास घेतात. पूजा आत निघून जाते. तसं आम्ही एवढे लहान वाटतो का, ही ज्यूस देऊन गेली. संकेत, घरी नको रे, आपण बाहेर घेऊ आता. हे घे. पूजाने ऐकलं तर तुझा ग्लास रिटर्न घेऊन जाईल आणि जेवायला पण बसू देणार नाही. सनी हसत, का रे, एवढं तिला घाबरतोस की काय? यश हसत, नाही रे बाबा, ती गोंधळ घालते परत आईला पप्पांना जाऊन सांगेल म्हणून. सनी. सगळे थोडा वेळ गप्पा मारत बसतात. पूजा राधाच्या मदतीने जेवण टेबलवर लावत होती. चला जेवायला. सगळ्यांना बोलवायला येते. सगळे उठून बसायला येतात. स्मेल तर खूप छान येतोय, म्हणजे जेवण छानच असणार. संकेत, हो ना. पार्थ पूजाकडे बघत, प्रेमाने जेवण बनवलं असेल. सनीचं लक्ष जातं तसं पार्थ सनीला बघून नजर खाली घेतो. पूजा, तू पण बस ना. संकेत, हो बसते ना. पूजा सगळ्यांना सर्व करते आणि बसते. जेवणाचं खूप कौतुक चालू होतं. पूजा, खरंच तुझ्या हाताला चव आहे. यश, हो ना, चिकन सुपर. रोहित पण. पूजा तर सनीच्या कमेंटची वाट बघत होती आणि तो काहीच बोलत नव्हता. पूजा, तू ना मला मॉमची आठवण करून दिलीस. पार्थ, खरंच चांगलं झालंय ना, का उगाच कौतुक करताय? पूजा सनीकडे नजर टाकत, अगं खरंच खूप छान बनवलंय. संकेत. पूजा गालात हसते. सनीकडे बघते तर काय झालं नजरेने विचारतो. काही नाही बोलून जेवायला चालू करते. सनी टेबलखाली तिचा हात पकडत हळूच दाबतो. पूजा बघते तर सनी तिच्याकडे बघून हसत असतो. हळूच जवळ जाऊन, खूप छान जेवण बनवले, नेक्स्ट टाईमपासून तुझ्या हातचं फिश खायला आवडेल. पूजा गालात हसत, thank you, पण फिश सोडून बाकी सगळं मी बनवलंय, मोठ्या आईंनी फिश बनवून पाठवले. ओके, पण तू शिकून घे ना. सनी. दोघे हळू आवाजात बोलत असतात. तसं यश, अरे सनी आम्ही पण आहोत, एवढं काय हळू गप्पा चालू आहे? पार्थचे पूर्ण लक्ष तर दोघांकडे होते. ते फिश कोणी बनवलं ते सांगत होते. पूजा निरागसपणे तसं बाकी सगळे हसायला लागतात आणि सनी गालातल्या गालात, खरंच किती इनोसेंट आहे ही. पार्थ विचार करत सगळे जेवण करून सोफ्यावर निवांत बसले होते.
पूजा टेबल आवरत होती. सगळे एकमेकांना हळूहळू इशारा करत होते. नंतर चला आम्ही निघतो. सगळे एकसाथ असं अचानक तुम्ही अजून आईस्क्रीम नाही खाल्लं? पूजा हो हो आईस्क्रीम राहिलं. पार्थ बसत. तसं रोहित त्याला उभं करून तू लहान आहेस का आईस्क्रीम खायला? चला तुला सर्दी होईल. डोळ्याने दटावत. पूजा त्यांच्याकडे बघून कन्फ्युज्ड होते. काय झालं? काही नाही चला आम्ही निघतो. आणि पूजा जेवण मस्त झालं होतं बरं का. संकेत. सगळे पूजाला बाय करतात. मी आलोच यांना खाली सोडून. सनी ओके. पूजा आवरत होती. सनी बाहेर जातो. त्यांचं बोलणं होतं आणि लगेच आत येतो. एवढ्या लवकर सोडलं? पूजा नाही गं म्हणतच रूममध्ये जाऊन कार की घेऊन येतो. पूजा तुला काही आणायचं आहे का मॉम? मसाला पान घेऊन या. आणि हो लवकर या मला झोप येते. पूजा ए हॅलो अजिबात झोपायचं नाही. आजच रात्र माझ्यासाठी. मी आलोच. सनी गाल ओढून निघून जातो. पूजा 2 मिनिटांसाठी लाजून जाते. नंतर समोर राधाला बघते. ती पण लाजून आत निघून जाते. पूजा मनात शी बाबा यांना अजिबात कळत नाही. राधाला काय वाटलं असेल. जरा ऑकवर्ड होतच किचनमध्ये जाते. राधाला किचनमध्ये आवरायला मदत करत होती. मॅम जेवण. राधा बोलतच होती तर एक मिनिट राधा तू मला नावाने हाक मार. मी तुझ्यापेक्षा लहान आहे किंवा दुसरं काही पण म्हण पण मॅम नको. पूजा तशी राधा मग वहिनी बोलू? ओके चालेल. आणि हो जेवण गरम केलं असेल तर टिफिन भरून घे. पूजा पण तुला उशीर होत असेल ना? पूजा हो पण टिफिन मोठ्या घरी द्यायचा आहे का? राधा कारण आता 10 वाजून गेले होते आणि मोठ्या घरचे 9च्या आधी जेवण करून घेत होते. नाही गं हे तुझ्यासाठी आहे. उगाच मी एक्स्ट्रा जेवण बनवायला लावलं का? तू कधी घरी जाऊन बनवणार म्हणून तू टिफिन घेऊन जा. पूजा टिफिन काढून देत तसं राधा वहिनी कशाला उगाच. उगाच काय उशीर झाला आणि तू टिफिन घेऊन जाते. No more discussion. पूजा दटावत. बरं म्हणून राधा आवरायला लागते. पूजा मागे किचन टॉपवर बसली होती. वहिनी एक बोलू का? राधा हां बोल ना. पूजा ते मी गौरीताईंना तुमच्या रूममध्ये जाताना पाहिलं होतं. त्या दिवशी झालं त्यात सरांची काही चुकी नव्हती. मी तुम्हाला त्याच दिवशी सांगणार होते पण त्याआधीच राधा. पूजा तिचं बोलणं तोडत हो माहिती त्यांनी मला सांगितलं होतं पण मला तिच्या तोंडून ऐकायचं होतं म्हणून मी तुला विचारायला आले नाही. आता तर ती घर सोडून गेली त्यामुळे विषय संपला. आणि तुला पण माहिती आहे ह्या घरात तू माझी विश्वासू आहेस. तू खरं सांगितले पण असते. हो वहिनी पण सरांवर तिची वाईट नजर आहे मला तर वाटतं. राधा मला पण. पूजा बोलते तसं दोघे हसायला लागतात. वहिनी एक बोलू? राधा बोल ना. पूजा मोबाईल बघा तुम्ही खूप छान आहात. म्हणजे जसं आजी म्हणतात ना तसं. राधा आजी काय म्हणतात? पूजा हेच की तुम्ही हे घर एकत्र बांधून ठेवेल समजूतदार आहात.
शांत आहे आणि जसं तुम्ही मोठ्या आई आणि आईंनी घर व्यवस्थित सांभाळून घेतलं तसं तुम्ही पुढे सांभाळून घेणार आणि हे खरंच आहे राधा. पूजा हसते. वहिनी, या घरात मी लहान असल्यापासून आहे. आजी आईंनी आणि मोठ्या आईंनी माझ्यात काहीच फरक केला नाही. त्यांनी शिकवले, माझ्या आईला सांभाळून घेतलं, नंतर माझं लग्न पण लावून दिलं. सगळे खूप चांगले आहेत. राधा, तुझं लव्ह मॅरेज ना गं? पूजा. राधा लाजतच, हो वहिनी. तुझी लव्ह स्टोरी सांग ना. पूजा, काही काय वहिनी? राधा लाजतच, बरं बाई, नको सांगू, निवांत सांग. बरं लवकर आवर, तुझं बेबी वाट बघत असेल आणि बेबीचे पप्पा पण. पूजा हसतच. थोड्या वेळात राधा सगळं आवरून निघून जाते तर इकडे किती रे घाबरतो पूजाला रोहित सनीला. अरे बाबा, घाबरत नाही, तुम्ही घ्या ना. सनी, असं कसं, सगळ्यांनी घ्यायचं. बोलून रोहित सगळ्यांना बियर can देते. नॉनव्हेज आणि सोबत बियर, त्याशिवाय जेवणाला मजा नाही. सनी पित नाही बघून सनी एकदम चालत, सगळे फोर्स करतात म्हणून पितो. चला आता मला निघायला हवं. सनी, अरे थांब थोडा वेळ. यश, अरे पूजा एकटी आहे. सनी तसं लगेच पार्थ, ए त्याला जाऊ दे, ती एकटी आहे, घाबरेल. चलो बाय गाईज. सनी सगळ्यांना बाय करून निघतो. सनी लगेच घराकडे निघतो. राधाला पाठवून पूजा नुकतीच फ्रेश होऊन चेंज करून आली होती. सनी त्याच्याकडे असणाऱ्या कीने दार उघडून आत येतो. रूममध्ये येतो तर पूजा गॅलरीत उभी होती. आज शॉर्ट्स आणि टी शर्ट घातली होती. सनीची चाहूल लागते तसं मागे वळते. गालात हसतच सनीकडे बघत होती. सनी हातातला छोटा बॉक्स घेऊन तिच्याकडे जातो. धरा मॅडम तुमचा मसाला पान. विसरून तिच्याजवळ गेला होता तसं पूजा त्याच्या चेहऱ्याजवळ जात स्मेल घेत, तुम्ही ड्रिंक घेतली? अगं ते सगळ्यांनी फोर्स केला म्हणून बियर घेतली. सनी पूजाच्या कमरेवर हात टाकत. पूजा चिडून त्याला लांब करत, जा फ्रेश होऊन या. तोंड कसं तरी करत, बरं बाई आलोच, बस तू. बोलून तिला सोफा चेअरवर बसवून निघून जातो. थोड्या वेळात फ्रेश होऊन पूजाच्या बाजूला मागे टेकून बसतो. पूजा मागे होऊन परत जवळ जाऊन स्मेल घेते तसं सनी, अरे बाबा ब्रश करून आलोय. जवळ जात खांद्यावर हात टाकत. पूजा हसत, बरं पान खाणार का नको? सनी दुसरीकडे चेहरा करत, Are you sure? पूजा दातात विडा पकडत तसं सनी, असं पान खायचं होतं मग मी रेडी. बोलून पुढे होऊन दाताने पान तोडतो आणि हलकेच तिचे ओठ चावतो. दोघेही थोडा वेळ छान गप्पा मारत असतात. अचानक सनी, चल डान्स करू. आत्ता? पूजा, येस बेबी. बोलून हाताला धरून उठवतो. मला कंटाळा आलाय. पूजा खांद्यावर मान टाकत, तरीही चल. बोलून रूममध्ये घेऊन येतो आणि सॉफ्ट म्युझिक लावतो. मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हो, तू जो पास हो फिर क्या ये जहाँ, प्यार में हो जाऊँ फना, तेरे दिल में मेरी सांसों को पनाह मिल जाए, तेरे इश्क में मेरी जां फना हो जाए. पूजा सनीच्या गळ्यात हात टाकत होते तर सनी तिच्या कमरेभोवती आणि पुढे होऊन सनीच्या पावलांवर पाऊल ठेवून उभी होती. दोघेही सॉफ्ट म्युझिकवर डुलत होते. एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. जितने पास है खुशबू सांस के, जितने पास ओठों के सरगम, जैसे साथ है करवट याद के, जैसे साथ बाहों के संगम, जितने पास पास ख्वाबों के नजर उतने पास तू रहना हमसफर तू जो पास. पूजा.